नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. tuhi re maza mitva या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की आता वल्लरी आता लावण्याला म्हणत असते की आमची ओल्ड लेडी पण आता अडून बसली आहे, जोपर्यंत तुझे आई वडील वगैरे कोणी येत नाही तोपर्यंत मुहूर्त काढायचं नाही, तुझी आई आल्याशिवाय तुमची एंगेजमेंट होणार नाही असं. तेव्हा आता लावण्या लगेच म्हणते, मम्मा एवढी बिझी आहे ना की ती आता नाही येऊ शकणार, ती आता युरोपला आहे. तेवढ्यातच आता तिथे राजेश येतो आणि म्हणतो, लावण्या तुझी आई नाही येऊ शकत ना, मग तुझे काका काकू मामा मामी तर येऊ शकतात ना, तर कोणीही चालतील असा प्रश्न आजीलाच करू द्या ना, विचारू द्या ना. आता वल्लरीच्या आणि लावण्याच्या डोक्यामध्ये चांगलाच प्लॅन आलेला असतो, कारण आता राकेशने त्यांच्या डोक्यात चांगलंच भरलेलं असतं, कारण त्यालाही आता अर्णव आणि लावण्याच्या लग्न साखरपुड्याची खूप घाई झालेली असते. तेव्हा आता लावण्या आणि वल्लरी खूप खुश होते राकेशवर. तर पुढे आता आजी अर्णव डायनिंग टेबलवर बसलेले असतात नाश्त्यासाठी, तेवढ्यातच अंजली येते आणि आजी म्हणते की चिंटू, तुम्हाला सांगितलं होतं ना यापुढचे निर्णय तू घ्यायचे म्हणून, दोन दिवसाला जो मुहूर्त आहे त्या मुहूर्ताला साखरपुडा होणार. ते आता हे ऐकून आता वल्लरी खूप खुश होते. आता हे ऐकून अर्णवचाही चेहरा पडलेला असतो. तेवढ्यात आता दुसरीकडे सुप्रियासुद्धा आता ईश्वरीला फोन करते आणि म्हणते, अगं इशू, परवाचा मुहूर्त निघालेला आहे साखरपुड्याचा. आता साखरपुड्याचा मुहूर्त म्हटल्यावर आता ईश्वरीलाही खूप मोठा धक्का बसतो, परवाचा मुहूर्त साखरपुड्याचा. तेव्हा आता सुप्रिया म्हणते, अगं हो मंडळी, आता ईश्वरी करणार का राकेशसोबत साखरपुडा आणि अर्णवसुद्धा करणार का लावण्यासोबत साखरपुडा, की दोघंही आता साखरपुडा सोडून अर्णव आणि ईश्वरी एकत्र येणार, हे आपल्याला येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळेल. पण खरं सांगू का की अर्णव आणि ईश्वरी दोघेच यायला पाहिजे एकत्र, ते तसंच होईल. पण ते आपल्याला आता घुमवून फिरवून सांगतायत, पण हे लावण्या आणि अर्णवचा साखरपुडा होणारच नाही, ईश्वरी आणि अर्णवचा साखरपुडा होईल. तर मंडळी, अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत जातील.